हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्यात आल्यात 6:40 झाल्यात आणि मी आहे इथं रस्त्यावरती. रानात गेलतो, रानातनं पाणी वाहतंय, याची तुम्ही नोंद घ्या. आणि पाणी इतकं वाहतंय की काय सांगू नाही, प्यायसारखं पाणी निव्वळ चंग वाहतंय उडतातनं. पाऊस नव्हता आणि आता पाऊस आलाय, सगळी बेकारी झाली. काय सांगावं तुम्हाला, दाईना झाली दाईना. आणि अजून बी पाऊस इकडे उतारतोच आहे. काय लाज नसले झालंय. जेव्हा पाऊस पाहिजे होता पाऊस तेव्हा नाही, आणि आता नुसता पाऊसच पडतोय. सगळा राडा झालाय रानाचा. तुम्हाला उद्या पद्धतशीर व्हिडिओ येईन त्या गोष्टीवर की बाबा काय झालंय रानाची अवस्था. तुम्हाला सगळं रानातलं उद्या डिटेलमध्ये सकाळ सकाळ दावण्याचा प्रयत्न असेल आपला पहिला, ही लक्षात घ्या मेन मुद्दा. आणि आता सध्या मी आहे इथं उभा. महेश वागदरे आलते, त्यांच्यावर थोड्या गप्पा छप्पा हाणल्या, ती गेले घरी. मी आतनं सेल्फी स्टिक घेऊन आलो घरातनं, व्हिडिओ काढा म्हणले एक मस्तपैकी आणि टाकावा आजचा काय विषय. आज आमच्या महेश इथं सोळाव्याचा कार्यक्रम आहे, तिकडं गेलो मी दुपारी, त्यांचा थोडा छोटासा कार्यक्रम होता. आता संध्याकाळी जेवण करायला जायचं आहे थोड्या वेळाने. आणि आता मी असं परिसरात उभा आहे आणि आमचा आबा गुरं घेऊन आल्या. ती एक वासरू तो का ती रस्त्यावर दिसतंय, ती राहिलो तो मागं. मी त्याला एक मस्तपैकी जाऊन घेऊन आलो. आणि अशा प्रकारे आहे असं नजारा. आणि औषध काय झाले, औषध मारले 10 mlनीच कांद्यावर रोपावर, पण तरी रोप खाली पडलंय. आता होतंय नीट म्हणतात, मग काय माहीत नाही, पण असं मला वाटतंय होईन नीट, कारण की त्याला त्याच्यावर टॉनिक पण मारलंय औषधात मिसळून, त्यामुळं काय एवढा विषय होणार नाही असं मला वाटतंय. आणि आमची पांद बघा कशी दिसती, सगळं पाणी पाणी पाणी. इथं जरा डहाळे, त्यामुळे इथं काय चिखल पाणी होत नाही, असा विषय आहे. आणि संध्या सकाळ आज विशाल सर, अक्षय सर आणि सुनील सर हे गेल्यात कुठं शिखर शिंगणापूरला, आणि ती आता आल्यात भिगवणमध्ये. भिगवणमध्ये आल्या तर आता मला वाटते ते अजून 1-1.5 तासात येते आणि मला वाटतं 8, 8:30, 9 वाजेपर्यंत घरी पोचवत्यान, बाकीचं काय नाही. आणि आता थोड्या वेळाने आता असं झालंय, आमच्या अनुभवशीतली घरची मला वाटतंय बहुतेक चहा पेत्यात आहे मस्तपैकी. आणि असा विषय झाला. आणि पावसाच्या धारा कशा उतरल्यात तुम्हाला दिसतंय का? तो का त्या लाल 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 पिवळं पिवळं झाले का त्यात बघा धारा कशा उतरल्यात पावसाच्या. आणि अशा प्रकारे मी बनवतोय मस्तपैकी व्हिडिओ. म्हणलं तुम्हाला आज काय विषय झाला काय दाव. आणि सायंकाळचा असा नजारा दाव आमच्या इथला हो. घूम के दिखाते हैं ऐसा कुछ. मला वाटतं मी काय असं लपवीत नाही की व्हिडिओमध्ये ही दावाच नाही, ती दावाच नाही. मी फक्त घरच्यांच्या लय गप्पा छप्पा घेत नाहीत, नाही तर डायरेक्ट गोळ्यात शॉर्ट होईन आणि जाऊन द्या, त्यात काय वांधे नाही. आणि मित्रांनो, सकाळ धरणं आम्हाला कालच्या धरणं त्या मेंढरावाल्यांनी एक यायला लावलंय. काय सांगावं तुम्हाला, त्यांनी आमचं जिणं मुश्किल करून टाकलंय. ते येतात तिथवरून, तिथनं पुढं राडा करतात, तिथनं आम्हाला हाणावं लागतं ते, कारण की आमच्या गुरांना बी चारा राहायला पाहिजे. त्यांनी येऊन आम्ही विकत घेतलंय, म्हणून आम्हाला आमच्या गुरांना बी राहिलं पाहिजे. ती येऊन खाऊन जायची म्हणले आम्हाला काय राहणार आहे? ही मेन मुद्दा आहे. आमची 10-11 गुरं इथं, म्हणजे सगळ्यांचंच भागलं पाहिजे, तिथल्या शहरांच्या गुरावाल्यांचं भागलं पाहिजे. त्यांचे 4000 मेंढरं आहेत, मग 4000 मेंढरं जर एवढ्या शिवारात फिरली तर काय राहील ह्या गुरांना? गुरं चरणार नाही. आमच्यापाशी सध्या काय स्टॉक नाही म्हणजे चाऱ्याचा, की बाबा आम्ही आमच्या इथं कसं आहे, आम्ही कडबा विकून टाकतो, माला खाया झालं की विषय संपला. मग आता आता काय इथं टाकायला? आता तुम्हाला दिसतंय काय? हो, काही रान आहे तुम्हाला ह्यात काय दिसतंय का? इथं रोप आहे, खाली उडीद तूर आहे, तिकडे खाली उडीद आहे, तिकडल्या वरच्या रानात तूर आहे, त्या खाल्या रानात नुसता उडीद आहे आणि बाकीचं पलीकडे माळ आहे ती पडीक आहे. ह्याची नोंद घ्या. वारं भरपूर सुटलंय, माझा आवाज येतोय का नाही काय माहीत नाही, पण हे असा विषय नाही तर घरच्या गुरांना काय स्टॉक नाही सध्या तर. मग असा विषय चाललाय आणि त्यामुळं आम्हाला ही वरचं माळा राखण केल्याशिवाय काय पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी जरी आम्हाला काय म्हणलं तर आम्हाला हाकाल्याशिवाय त्यांना काय पर्याय नाही. नाही तर मग आम्हाला त्यांच्यासारखं फिरायची बारी येईल. अहो, आणि आंब्याची झाडं फिंब्याची झाडं लावले तिथं मस्ती टाकाटक खाटाखटमध्ये म्हणजे टाकतात का नाही काय सांगता येत नाही. आणि भरपूर प्रमाणात वारं सुटलंय. तुम्हाला आवाज येतोय का नाही? नाही आला तरी घ्या समजून, आला तरी घ्या समजून. आता तुमच्या हात आहे समजून घ्यायचं का नाही. आणि जे बघतंय ते बघतंय, नाही बघणार ना का बघणार काय नाही. आपलं कंटिन्यू रोज चालू राहीन. मी आहे तोवरच नॉट बंद, विषय संपला. येऊज येऊ नाही येऊ, व्हिडिओ कोणी बघू नाही बघू, सबस्क्रायबर हो नाही हो, निस्वार्थी काम करायचं आपल्याला बास, बाकीचं काय नाही. आपलं बंद पडून द्यायचं नाही, ही आपलं पहिलं टार्गेट आहे. विषय नाही. मी ह्याच्यावरील पण बनवणार आहे उद्या. सबस्क्रायबर हो नाही हो, कोणी बघू नाही बघू, बंद करायचं नाही. ह्याच्यावर रील बनवणार उद्या फिक्स. उद्या ह्या गोष्टीवर बनवणार म्हणजे बनवणार.
सुट्टी नॉट. आणि आहे असा विषय. आणि कालोडी बाहेर बांधल्यात मस्तपैकी. हो का, इथं इथं तीन बांधल्यात, इकडे एक बांधलंय, इथं चेअर आहे, इथं तिकडं झाडाखाली आतमध्ये बारक्या चेअर आहे इथं. अजून एक होईन. शेतकरी नाद करायचा नाही, हा असा नियोजन. आणि तीन गाया, एवढा स्टॉक आहे आपल्याकडे सध्या. म्हणजे काय भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे. आता ह्या स्टॉकचा कटाळा आलाय. स्टॉक लय वाढला की ताप होतोय. आमच्या आबाला ताप होतो जास्त, बाकीचा काय विषय नाही. आमच्या आबाला ताप झाल्या मग लय ताप होतो, गुरं पळापळी ही करते तिकडे तिकडे. मध्ये तर गुरांना पाऊस नव्हता मित्रांनो, चराय नव्हतं, त्याच्यामुळं आबाला तर लय गुरं इकडे तिकडे करायची. पण आता पाऊस झाल्यामुळं तरी बरं झालंय जरा. म्हणजे काय झालंय, <clears throat> लय पळापळी करीत नाही, खाया झालंय तरी मुबलक खाया लय जास्त प्रमाणात झाल्यावर तरी गुरं पळापळी करतातच. तुमच्या बरं तिथं वाटावर गप्पा हाणतोय असं समजू नका की बाबा मी काय दावायचा प्रयत्न नाही, मी तुम्हाला सांगतोय आज दावण्याचा प्रयत्न दावला परिसर फेरिसर तुम्हाला सगळे खटाखट टाकाटकमध्ये दावले, ह्यात काय वांधच नाही. पण तुम्हाला सांगतोय ताप किती असतो माणसाला आयुष्यात, जे असतो ते रिअलमध्ये असतो, त्यात काय हाटफूट नसते. आणि तेव्हा जोशमध्ये आमच्या छोटू आज आलता शेवऱ्या न्यायला इथं, त्यांनी कवळ्या शेवऱ्या कापल्यात, तिकडे मोठ्या शेवऱ्या तिकडे कापल्या नाही, त्याला कळलं नाही, त्यांनी कवळाच माल कापून नेलाय. जाऊन द्या, कवळा नेऊन नाही काय नेऊ, त्यांनी नेलंही महत्वाचं आहे, त्याला कापा येत नव्हतं. मला म्हणला दादा ये रे, पण मी घरी गेलो त्यामुळे काय येणं झालं नाही. जाऊन द्या, त्यांनी नेलंही काढून नेतोय आला महत्व आहे. आमचा आणू चहा पिऊन बाहेर आलाय, आणून आद्या तेव्हा दिसलं का तिथं. आणि आम्हाला जायचे खाली मागं जेवायला थोड्या वेळाने जात, जरा अर्ध्या तासाने, लय लवकर जाऊन मी काय करते तर जाऊ खाऊ येऊ सकाळ सर्व पाहू, असा विषय आहे. आणि काय नाही, तुम्हाला लय कहाणी कथा सांगितल्या म्या, भरपूर काय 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 सांगितले. तुम्हाला आवडत असेल तर नक्की बघा, नसलं आवडत तर नको बघू, काय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. आपण झिरो आहे, झिरो झालं तरी काय वाटणार नाही, त्यामुळे काय वाटायची विषयच नाही. चला हा ना, अनु म्हणतोय तू झिरो नाही झाला. अरे अनु काय असतं त्याचं तवा हिरो का होतो का, कशाचा हिरो होतोय अनु? अनु म्हणतोय तू हिरो झाला, म्हणलं कशाचा हिरो काय काढते आपलं काहीतरी टंगळ मंगळ करायचं, पण चालू आहे ना पोरा करायचा, बाकीचं काय विषय नाही. आणि आमचा अनु आहे तिकडे, आदू बसलाय आलाय बाहेर. आणि मित्रांनो ह्या प्रकारे झाला माझा बडबड करून 9-10 मिनटं होती आणि माझी बडबड करून झाली. कसं असतं, प्रत्येक दिवशी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक टायमिंगला बोलण्याची स्टेज वेगळी असते. माझं मी आज बोलतोय ही स्टेज माझी उद्या नाही, परवा दिवशी नाही. प्रत्येक बोलण्यात लपक वेगवेगळी, ज्या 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 त्या दिवशी वेगवेगळं बोलणं राहतं. त्यामुळे ही बी तुम्ही लक्षात घ्या. आणि आमचा आधी आता सनट पडत आलेला आहे, ह्याची तुम्ही नोंद घ्या ना. आधी आमचा चालला जेवायला, ह्याची नोंद घ्या. पप्पा नाहीत का येणार अजून? कधी जाणार पप्पा जेवायला?
तू कधी जाणार?
मी थोड्या वेळाने जाणार आहे, आता नाही.
जेवायला जाणार ना.
तू येणार आहे का?
येणार नाही.
कधी?
आता.
जाऊ मग आपण, तू नको टेन्शन घेऊ, हम जाएंगे फिर.
आपण
आपण दोघं जाऊ, चला.
आपण तिथं जाऊ की.
जाऊ जाऊ, चला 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 मित्रांनो, आम्ही करतो व्हिडिओ एंड आणि आद्याला आम्ही सकाळनं भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टाटा टाटा टाटा.